नाशिकमधील कर्मवीर दादासाहेब गायकवाड हॉल येथे शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. यावेळी शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. यावेळी खासदार हेमंत आप्पा गोडसे, पालकमंत्री दादाजी भुसे, आमदार सुहास कांदे, जिल्हा अध्यक्ष अजय बोरस्ते, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे, युती सेनेच्या कार्यकर्त्या ज्योती वाघमारे, जिल्हा प्रमुख भाऊसाहेब चौधरी, जिल्हा अध्यक्ष कामगार सेना भीमानंद काळे उपस्थित होते. आगामी लोकसभा, विधानसभा, महापालिका आणि जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा कार्यकर्ता मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. यावेळी लेखानगर येथून बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. तसेच या मेळाव्यादरम्यान ज्योती वाघमारे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावर खरमिरीत टीका केली. यावेळी शिवसेना जिल्हा पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हेमंत अप्पा गोडसे यांना तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये पूर्ण बहुमताने जे आहे हे आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचं. त्यांना जवळून त्या ठिकाणी गेले 10 वर्ष लोकसभेतील सहकारी म्हणून पाहतोय की त्यांच्या कार्याची पद्धती जी आहे, कार्यशैली जी आहे, या ठिकाणी विविध उद्योगधंदे जे आहे या नाशिकमध्ये आणण्याचं काम जे आहे हे हेमंत अप्पांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि मी नेहमी म्हणत असतो की आप्पा जे आहेत हे आप्पा एका बाकी खासदारांना, आमदारांना उदाहरण त्यांचं मी देत असतो की आप्पांची कार्य करण्याची जी पद्धत.
ज्यांच्यामुळे आज तुम्ही बघताय युवा एवढे आज हजारोच्या संख्येने, लाखोच्या संख्येने उपस्थित झाले, ते आमचे आदरणीय मित्र प्रवीण भाऊ बंटी तिदमे, त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष अजयजी बोरस्ते साहेब, हे सगळे आज शिवसेनेत उत्साह झालेला आहे. आणि या कार्यक्रमात आम्ही सर्व स्लममधील सातपूर विभाग असो, या सर्व स्लम झोपडपट्ट्यांचे लोक गाड्याच्या गाड्या भरून लोक बंटी भाऊंच्या कार्यालयावर आम्ही सगळे हजर झालेलो आहोत. यानंतर बंटी भाऊंना विनंती करतो, त्यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करावं.
आज शिवसेना पक्षाचे युवा नेते संसदरत्न डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं आज कार्यकर्ता संवाद दौरा नाशिकमध्ये दादासाहेब गायकवाड सभागृह येथे आयोजित केलेला आहे. आपण जर बघू, पूर्ण नाशिक शहर हे भगवमय झालं आहे व जो काही जल्लोष कार्यकर्त्यांचा, शिवसैनिकांचा दिसतो आहे, पदाधिकाऱ्यांचा, तो इतक्या मोठ्या स्वरूपात आहे की तुम्ही आता बघाल की इथं जे युवक जमलेले आहेत किंवा आता आमचे भीमाभाऊ असतील, सनीभाई असतील, यांनी सुद्धा जे काही सातपुरून कार्यकर्ते घेऊन आले आहेत सगळे सातपूर आणि सिडकोमधून, मी एवढंच सांगतो, यांचे सुद्धा आभार मानतो व या मेळाव्याचा लाभ नाशिकच्या जनतेने सुद्धा घ्यावा असे आवाहन करतो. थांबतो. जय हिंद.
शिव.